पुढची बातमी शेतकरी कर्जमाफी संदर्भातली. शेतकरी कर्जमाफीची योग्य वेळ आणि त्यासाठीचे नियम काय आहेत हे शेतकऱ्यांना तर कर्जमाफीची योग्य वेळ कधी आहे हे शेतकऱ्यांना सांगा अशी मागणी धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी केलेली आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यापासून राज्यात आतापर्यंत 1269 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. कर्जमाफी करू म्हणणारं सरकार आता त्यापासून दूर पळतंय असंही कैलास पाटील म्हणाले.
नवीन सरकार आल्यानंतर जवळपास आजपर्यंत 1269 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. का आत्महत्या केल्यात ह्याचा कधी सरकारने विचार केलाय का? कर्जमाफीची घोषणा झाली, कर्जमाफी होणार म्हणून सांगितलं. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी सांगितलं की कर्जमाफीला काही नियम असतात आणि योग्य वेळ. माझी सभागृहाच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ही योग्य वेळ कोणती आणि नियम काय असतात हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकदा कळू द्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.